नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीची प्रभागनिहाय आरक्षण सोडत बुधवारी दुपारी चंदगड तहसील कार्यालयाच्या सभागृहात प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी शिल्पाराणी जाधव आणि नागरिकांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांच्या हस्ते चिठ्ठी काढून जाहीर करण्यात आले. या आरक्षण काढतेवेळी इच्छुकांची उपस्थिती लक्षणीय होती. प्रभागनिहाय आरक्षण प्रभाग एक सर्वसाधारण महिला, प्रभाग दोन सर्वसाधारण खुला, प्रभाग तीन नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण, प्रभाग चार सर्वसाधारण महिला, प्रभाग पाच सर्वसाधारण खुला, प्रभाग सहा सर्वसाधारण खुला, प्रभाग सात अनुसूचित जाती सर्वसाधारण, प्रभाग आठ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, प्रभाग नऊ सर्वसाधारण महिला, प्रभाग दहा सर्वसाधारण महिला, प्रभाग अकरा सर्वसाधारण खुला, प्रभाग बारा सर्वसाधारण महिला, प्रभाग तेरा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, प्रभाग चौदा सर्वसाधारण महिला, प्रभाग पंधरा नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण, प्रभाग सोळा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, प्रभाग सतरा सर्वसाधारण खुला असे प्रभाग निहाय आरक्षण झालंय.